हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Indian real life real home in Marathi. आणि मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या चॅनलवरती. तर सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. त्याचबरोबर आज आहे सॅटर्डे, उद्या संडे. तर संडेची थोडीशी प्रिपरेशन करायची, त्याकरता मी बाहेर चाललेली आहे. खूप दिवसानंतर सगळ्यांचं चालू आहे की बिर्याणी बनव. तर मी आम्ही जास्तीत जास्त खूप वरचा टोला मारला ना तर अंडा बिर्याणी बनवतो, म्हणजे अंडा सगळे खातात. पण आता सध्या माझे गुरुवार चालू आहे, तर आम्ही अजिबातच घरात काही बनवत नाही. म्हणजे मला पण खाता येईल या हिशोबाने, नाहीतर मी मुलांना बनवून देते. असं अंडा बनवते फक्त, नॉनव्हेज बाकी दुसरं काही होत नाही. तर उद्या मग म्हटलं एवढं सगळ्यांसाठी वेगवेगळं करत बसायचं, तर मी मशरूम किंवा मग सोया बिर्याणी बनवणार आहे. अगदी साधी सोप्या पद्धतीने पण एकदम टेस्टी अशी बिर्याणी तयार होते. तर त्याच्यासाठी थोडंसं सामान मला लागणार आहे. त्याचबरोबर अजून दोन चार दिवसांनी जे येते महाशिवरात्री आलेली आहे, तर महाशिवरात्रीसाठी मला उपवासाचं काय सामान लागतंय ना ते मी घेऊन येणार आहे. आणि त्या अगोदर उपवासाची भाजणी महाशिवरात्रीला चालेल अशी ती बनवणार आहे. म्हणजे महाशिवरात्रीला आपण भगर खाऊ शकत नाही, तर भगर न घालता आपण उपवासाची भाजणी बनवणार आहोत, जेणेकरून आपल्याला सोमवारच्या दिवशी खाता येईल ती भाजणीपासून बनवलेले पदार्थ, आणि महाशिवरात्रीलाही खाता येईल. म्हणजे महादेवाचे जे उपवास असतात त्यासाठी सगळे पदार्थ चालेल या हिशोबाने. तर ते सामान सगळं आणायचे मला, आणि ते व्हिडिओ सुद्धा तुमच्यासोबत शेअर लगेचच सो तुमच्यासोबत शेअर करून टाकायचे आहे महाशिवरात्रीच्या अगोदर, जेणेकरून जे कोणी इंटरेस्टेड असेल, कोणाला ती रेसिपी आवडली, खूप कन्व्हिनियंट वाटली, सोपी वाटली, तर ते सुद्धा करू शकेल. आणि आपल्या घरातल्यांना उपवासाचे छान छान असे पदार्थ, इडली डोसा उपवासाचा बरं का, हे ते करून खाऊ घालेल. त्या हिशोबाने मी हे व्हिडिओ तुमच्यासोबत लवकर शेअर करणार आहे. त्यामुळे लवकर जे थोडंसं सामान मला लागणार आहे ते मी आणून घेणार आहे. पूर्ण किराणा आहे घरामध्ये, तर जेवढं असं बोटावर मोजण्या इतकं सामान आहे ना ते मी आणणार आहे. आणि त्यानंतर माझा लुक दाखवते मी. तर हा ब्लॅक ड्रेस जो आहे तो मिस्टरांनी मला संक्रांतीला घेतलेला होता. ऑनलाईन हा मी ड्रेस घेतलेला होता. खूप छान फिटिंग आहे. डबल एक्सेलमध्ये हा ड्रेस घेतलेला आहे मी. आणि एवढ्यात ना मी व्यायाम करत नाही, तर थोडं वजन मला पुन्हा वाढलेलं वाटते, तर व्यायामसुद्धा आता मला चालू करायचा आहे. तर थोडासा थोडा अगदी म्हणजे परफेक्ट फिटिंग आहे, पण थोडासा टाईट येतोय. नाहीतर हा ड्रेस खूप छान आलेला आहे आणि मला खूप आवडला. अरे यार, तीनशे साडेतीनशे रुपयामध्ये कोण कुठला म्हणजे भारी ड्रेस येतो का? तर हा इतका सुंदर ड्रेस आहे ना, मला खूप आवडला. तर म्हटलं चला आपल्या मैत्रिणींसोबत हेही शेअर करावं. तर बघा मस्त असा ड्रेस आहे आणि फुल लेंथ आहे याला, गुडघ्याच्या खालीपर्यंतचा हा टॉप आहे आणि ओढणी मिळालेली आहे. तर मी ओढणी एवढी यूज करत नाही, कारण तसंही मला कुर्त्यांची सवय झालेली, सो ओढणीचा मला एवढं म्हणजे काही वाटत नाही. सो मी म्हणून हा फक्त ड्रेसच वेअर करणार आहे, ओढणी नाही घेणार आहे. आणि आज आहे शनिवार, तर मग मी संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहे आणि स्वा शनी महाराजांच्या दर्शनाला सुद्धा मला जायचं आहे, तर तिथे दर्शनाला जाणार आहे आणि त्यानंतर किराणा सामान घेणार आहे आणि घरी येणार आहे. आणि उद्या मस्त अशी छान अशी रेसिपी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ जर बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओज येते आपल्या मित्रपरिवारात आणि नातलगांमध्ये शेअर करा. चला तर मग मैत्रिणी चला तर मग मैत्रिणींनो पटकन आता मी माझं पुढचं काम करते आणि उद्या तुमच्यासोबत छान अशी मस्त टेस्टी बिर्याणी शेअर करते. चला तर मग चला तर मग मैत्रिणींनो आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, जी या अगोदरची क्लिप बघितली ना तुम्ही, ती सॅटर्डेची होती आणि सॅटर्डेला मी जी किराणा शॉपिंग करायला गेले ना, तर त्या दिवशी मला जे सामान पाहिजे होतं ते मिळालं नाही. म्हणजे एक दोन तीनच गोष्टी पाहिजे होत्या बिर्याणीसाठीच्या, त्या मिळाल्या नाही. त्यामुळे मग मी आता इथे रविवार आहे तर रविवारच्या दिवशी जे ते डीमार्ट सॉरी रिलायन्स मॉलला जे ते शॉपिंग करायला जाणार आहे. तर आज आहे रविवार आणि रविवारची सुरुवात जी ते एकदम लेट उठते मी आणि शांतपणे अशी सुरुवात होत असते, कारण की आठ दिवस ना खूप सारे कामं केलेले असते, लवकर उठायचं, लवकर झोपायचं, सगळं म्हणजे टायमिंगवरती खेळ चालू असतो. त्यामुळे मग रविवार जो आहे तो एकदम रिलॅक्स असा घालवत असतो आम्ही आणि आमच्या पद्धतीने घालवत असतो. तर आज जे ते संडे स्पेशल असे तुमच्यासोबत दोन तीन रेसिपी शेअर करणार आहे. तर आता सुरुवात झालेली दिवसाची आणि सकाळी सकाळी उठल्याबरोबर जे ते घर पारोसं काढून आंघोळ करून घेतली आणि पहिल्या टप्प्यातली देवपूजा इथे मी करून घेतलेली होती. जसं की सूर्यदेवांना अर्घ्य देणं, गॅसचं पूजन करून घेणं, उंबरठ्याचं पूजन करून घेणं, तुळशी मातेला पाणी घालणं, ही पहिल्या टप्प्यातली माझी पूजा आहे ती मी करून घेतली. आणि त्यानंतर इथे आता कॉफी ठेवलेली आहे. तर आम्ही किती नाही म्हटलं ना तर आठ आठ वाजेपर्यंत मिस्टर आणि मी आम्ही उठून जातो, पण मुलं जे ते त्यांना पाहिजे त्या वेळेपर्यंत झोपतात, कारण की दोन्ही मुली माझ्या पहाटे उठून अभ्यास करत असतात रोजचे रोज. आणि तनिष्काला जे ते आता सध्या सुट्टी चालू आहे, तर त्यामुळे मी तिलासुद्धा झोपून देते, तिच्या पद्धतीने तिचा दिवस देते, तिला जसा घालवायचं ते घालून देत असते. तर मुलं आत्ता झोपलेले, टायमिंग आठ वाजेचा आहे आणि मी जे ते माझं पहिल्या टप्प्यातली पूजा करून इथे कॉफी ठेवलेली आहे मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी. तर कॉफीसाठी दूध गरम करायला ठेवलं. त्यानंतर काल सॅटर सॅटर्डे होता, सॅटर्डेला सकाळी जे ते मी मस्त असं घरचं गावरान तूप बनवलेलं होतं, जे तुम्ही जे मी तुम्हाला दाखवलं. त्यानंतर स्प्राउट्स भिजत घातलेले होते, मूग भिजत घातलेले होते सॉरी. तर मूग जे ते छान असे रेडी झालेले होते. तर आज मी मुगाचे धिरडे बनवणार आहे. सकाळी सकाळी प्रोटीनयुक्त असं मी ब्रेकफास्ट देण्याचा प्रयत्न करत असते. जितकं होईल तितकं मी घरगुती छान अशा डिशेस जे ते शेअर करत असते, जेणेकरून मुलांना बाहेरचं काही खाण्याची इच्छा होत नाही. तर ती सगळी माझी तयारी करून घेतली. त्यानंतर आता इथे मिस्टर बसलेले होते आणि माझी सगळी पूजा आवरलेली होती पहिल्या टप्प्यातली. तर त्याच टप्प्यातली माझी ही दुसरं असतं की मी रोज मिस्टरांचे पाया पडत असते. तर रोज ना हे काही ना काही नाटकं करता, मला मारता, चिमटा वगैरे काढता. त्यामुळे त्यामुळे मग मी पण ना आज त्यांना त्यांच्या पायांना अगोदर चांगलं दर्शन घेऊन घेतलं आणि पुन्हा नंतर जे ते चिमटा काढलेला आहे. तर ह्या छोट्या छोट्या ज्या जी मस्ती आहे, नोकझोक आहे, जे आमचं बोलणं आहे ते चालूच असतं नेहमी. आणि आम्ही घरामध्ये ना बऱ्यापैकी हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करतो, एकदम असं फ्री वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपल्या घरात आता जसं की माझी ते तिन्ही मुलं आहे तर त्यांनासुद्धा काही असं वेगळं वाटत नाही की एखाद्या दिवशीच मम्मी पप्पा असं करताय किंवा मग असं का करताय, असं काही विचित्र असं मुलांना काही वाटत नाही. कारण की आम्ही नेहमीच खेळीमेळीचं वातावरण घरात ठेवत असतो आणि मुलांसोबत जे ते आम्ही मिस्टर झालं मी झालं एक फ्रेंडसारखं आम्ही राहण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपले मुलं जे ते आपल्यासोबत सगळं असं त्यांच्या मनातलं काय भावना आहे काय नाही किंवा मग स्कूल कॉलेजमध्ये काय काय होतं ते सगळं येऊन आपल्यांना सांगता. आणि ॲक्च्युली खूप म्हणजे छान वाटतं मला हे सांगायला की माझी मोठी मुलगी कॉलेजला आहे अकरावीला, तीसुद्धा तिच्या कॉलेजमध्ये काय होतं काय नाही, तिचे मै मित्र मैत्रिणी कोण आहे काय नाही ते सगळं मला सांगते, काय घडलं काय नाही. त्यानंतर मुलगीही सांगते आणि मुलगाही सांगतो. आणि माझ्याजवळच नाही तर ते त्यांच्या पप्पाजवळसुद्धा पूर्णपणे मोकळ्यापणाने बोलू शकता आणि आम्ही त्यांच्या समस्याही जाणून घेतो आणि त्यांचे जे काही त्यांना काही प्रश्न पडलेले असतात ना त्याचेही उत्तरं देण्याचा प्रयत्न करत असतो. सो आम्ही नेहमीच घरामध्ये असं खेळीमेळीचं वातावरण ठेवत असतो, त्यामुळे मुलांना काही असं वेगळं वाटत नाही की मम्मी पप्पा असं बोलताय तसं बोलताय, हे करताय ते करताय. तर आम्ही हे एक छान असं नॉलेज त्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे पहिल्यापासूनच. त्यानंतर बघा तुमच्यासोबत बोलता बोलता मी ते कॉफी गाळून घेतलेली आहे. आणि कॉफीसोबत जे ते कॉफी आपण सकाळी सकाळी एकदमच अशी काही न खाता घ्यायची नसते, त्यामुळे आम्ही दोघांनीही दोन दोन टोस्ट घे घेतले आणि त्याबरोबर कॉफी घेतली. कॉफी घेतली एक अर्धा एक ता अर्धा तास मी जे ते न्यूज वगैरे ब बघितल्या मिस्टरांसोबत आणि साडेआठ नंतर मी ते माझी देवपूजा करायला घेतलेली. तर जेवढी शक्य होईल तेवढं मी आता समजा आज मुलांचे टिफिन वगैरे करायचे नाही, सुट्टी आहे ना, तर आज मग मी सगळ्यात अगोदर जे ते देवपूजा करून घेत असते सुट्टीच्या दिवशी. मग सण रविवार असो किंवा इतर दिवशी सुट्टी आली मुलांना तर त्या दिवशी. तर मी देवपूजा आता इथे दुसऱ्या टप्प्यातली सुद्धा करून घेतलेली. छान असं देवघर माझं छान दिसत आहे. पूजा करून घेतली, फुलं वगैरे वाहिले, रांगोळी वगैरे काढून घेतली. मस्त असं या वातावरणात खूप छान वाटतं. असं हे वातावरण जर असलं ना घरामध्ये तर मस्त वाटतं. तर मी इथे छान अशी देवपूजा करून घेतलेली आहे. माझी जी रोजची नित्यसेवा असते ती करून घेतली. आज जसं की मी संध्याकाळी मुलांसाठी एक सँडविच बनवणार आहे, मुलांसाठीच बनवणार आहे, तिघांसाठी. मी आणि मिस्टर आम्ही नाही घेत, कारण की माझे स्वामींचे उपवास चालू आहे आणि अंडे जे ते व्हेजिटेरियनमध्येच मोडतात, त्यामुळे मग मी मुलांना उपवास जरी चालू आहे तरी अंडे देत असते. आणि उन्हाळा, हिवाळा, पावसाळा तिन्ही ऋतूं ऋतूंमध्ये मी त्यांना देत असते अंडं, कारण की आम्ही खातोच हार्डली आठ दहा दिवसातनं एकदा. तर आता जवळजवळ एक महिना झाला होता मुलांनी काही अंडं वगैरे खाल्लं नव्हतं, तर त्यांना अंडे खायचे होते. तर संध्याकाळी मी छान असं सोप्या पद्धतीने अंडा सँडविच कसं बनवायचं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यानंतर इथे मी शॉपिंगसाठी बाहेर पडलेले होते. तर शिर्डीला यायला लागतं मला प्रॉपर शिर्डीमध्ये. तर मी आल्यानंतर जे ते शिर्डीला आल्यानंतर मी शॉपिंग वगैरे केली आणि ही एक दुसरी बेकरी, त्यामध्ये आम्ही चॉकोलावा केक आणि ब्राउनी वगैरे खाल्ली. आणि त्यानंतर मी आता इथे घरी आलेली आहे. शॉपिंग काय केली ते याचा यानंतरचा दुसरा व्हिडिओ तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. रिलायन्स मॉलमधली मी शॉपिंग तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि ही रिलायन्स मॉलमधली जे ते आपली शेवटची शॉपिंग असणार आहे, कारण की मी यानंतर जे ते आता नेहमीच आपली आपल्या इथे नवीन डीमार्ट उघडणार उघडतं आहे आणि ते आता तर ह्या वेळेपर्यंत तर चालूसुद्धा झालेलं असेल, तर आपली इथून पुढं नेहमी आता डीमार्ट शॉपिंगच येत जाणार आहे. तर ती शॉपिंग व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ह्या व्हिडिओनंतर. त्यानंतर आता घरी आलेले होते आम्ही, तर थोडंसं खाल्लेलं होतं, मुलांनाही पार्सल आणलेलं होतं आणि टायमिंग झालेला होता सहा साडेसहाचा. तर मी आता इथे बिर्याणी बनवायला घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर अगोदर मी बिर्याणी आणि बिर्याणीसोबत खाण्यासाठी पातळ अशी मटकीची भाजी बनवून घेणार आहे आणि ते बनवून एक साईड ठेवणार आहे आणि त्यानंतर अंडे वगैरे बनवायला घेणार आहे, कारण की माझे उपवास चालू आहे. ते माझ्या एक डोक्यात एका कोपऱ्याला असतं की हे इकत असं इकडचं तिकडं होऊ नये म्हणून मी ना ते खूप असं वेगळं वेगळं ठेवण्याचा प्रयत्न करते आणि हात धुवत असते. माझं ते एक वेगळंच माझ्या डोक्यात चालू असतं. तर म्हटलं चला अगोदर आपण आपलं जे खाण्याचं आहे ना ते एकदा वेगळं करून घेऊया. तर शॉपिंग करून आणलेली होती, किराणा एक साईड ठेवलेलाच होता. तर त्यातल्या ज्या ज्या वस्तू मला पाहिजे होत्या ना त्या मी रिफिल करून घेत होते. तर जसं की शेंगदाणे, जे भाजलेले शेंगदाणे असते ना ते मी घरामध्ये नेहमी ठेवत असते, तर ते पॅकिंगवालेच ठेवत असते, तर ते मी काढून घेतलेले होते ना. तर अनुष्का अजिबात ह्या गोष्टी खात नाही, तर तिला मी बळजबरी देते दोन तीन शेंगदाणे खाऊ घातले आणि मीही खाऊन टेस्ट करून बघितले की हे ह्यावेळेसचं पॅकेट व्यवस्थित आहे की नाही, कारण की एखाद्या वेळेला काय होतं ना की जास्त दिवसाचं असलं ना तर ते चांगले लागत नाही शेंगदाणे. या हिशोबाने मी ते टेस्ट करून बघितलं तर छान असे फ्रेश होते शेंगदाणे, तर ते मी डब्यामध्ये भरून ठेवले. त्यानंतर आईस मला पाहिजे होता, तर आईसही चेक करून घेतला. वा जो आईस होता ना तो आईस ट्रे मोकळा करून खालच्या ट्रेमध्ये टाकून घेतला आणि पुन्हा फ्रेश आईस यामध्ये भरून ठेवला, जेणेकरून आता उन्हाळा चालू झालेला आहे तर उन्हाळ्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला आईस जो इथं लागत असतो, तर ते ठेवून दिलं. आणि त्यानंतर आता इथे बिर्याणीसाठी राईस बनवून घेणार आहे. तर आपल्याला हा राईस जो आहे तो एक अर्धा तास अगोदर धुवून चुन भिजत घालून द्यायचा आहे, म्हणजे पाणी न घालताच फक्त धुवून चुन ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आता इथे प्रेशर कुकर घेतलेलं आहे मी मोठ्या साईजचं, त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे भरपूर, दहा बारा तेजपानं घातलेले. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाच वेलची घातलेली आहे मी, पाच लवंगा घातलेल्या आहे, पाच मिरे घातलेले, दोन इंचाचा दालचिनीचा तुकडा घातलेला आहे, एक चक्रफूल घातले आणि दोन ज्या मोठ्या इलायची असते ना, काळी मोठी इलायची ती घातलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडंसं तेलसुद्धा घालायचं आहे आपल्याला. आणि ह्या पाण्याला जे ते थोडंसं म्हणजे उकळायला यायला लागलं, उकळी यायला लागली की त्यामध्ये आपल्याला राईस घालून घ्यायचं आहे. आणि हा राईस आपल्याला ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे आणि थोडासा जो वीस पंचवीस टक्के शि शिजायचा राहिलेला असतो ना तो आपण बिर्याणीसोबत जे ते त्याला दम देऊन शिजवणार आहोत. तर आपण खूप सोप्या पद्धतीने अशी मशरूम दम बिर्याणी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही या बिर्याणीला मशरूम दम व्हेज बिर्याणीसुद्धा म्हणू शकता, कारण की यामध्ये मी कॉर्न वगैरे आणि जे व्हेजिटेबल्स माझ्याकडे अवेलेबल आहे ते सुद्धा घालणार आहे. तर तुम्ही बघितलं की व्लॉगमध्ये मी आणि अनुष्काने आणि मुलांनी त्यांना पार्सल आणलेलं होतं. चार वाजेची जी छोटीशी भूक असते ना ती सगळ्यांची भागलेली होती, पण मिस्टरांना ना या हे पदार्थ कुठले आवडत नाही, ते खात नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर त्यामुळे ना मी घरी आल्याबरोबर ना अगोदर जे ते राईस जो तो चढवून दिला, त्यानंतर जे ते मटकी बनवणार आहे मी पातळ, तर ती मटकी जी ती शिजवायला ठेवून दिली. आणि ते आता त्यांच्यासाठी थोडंसं आहे ना हे इथे सोयाबीन बनवत आहे, सुकी सोयाबीन त्यांना खूप आवडते, त्यांना घरगुती बनवलेले पदार्थ खूप आवडतात. तर मी बऱ्यापैकी त्यांच्यासाठी ना या गोष्टी बनवत असते. तर इथे मी काय केलं, एक कप भरून जे ते सोयाबीन जे ते गरम पाण्यात छान अशी डीप करून ठेवलेली होती, ती भिजली छान अशी, तर दोन तीन पाण्याने धुवून घेतली. आणि त्यानंतर या सोयाबीनमध्ये आपल्याला अर्धा चमचा आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालायची. त्यानंतर सेपरेट मी थोडीशी आलं लसूण पेस्टसुद्धा घातली. त्यानंतर यामध्ये आपल्याला घरगुती मसाले करून घ्यायचे, ज्यामध्ये अर्धा चमचा मी पाव चमचा गरम हे घातलेले हळद हळद पावडर घातलेली, अर्धा चमचा धना पावडर घातली, एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं. त्यानंतर थोडीशी मी ते जो आपला चाट मसाला असतो ना तो घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेले, कोथिंबीर घातलेली आणि थोडीशी हे आमचूर पावडरसुद्धा घातलेली अर्धा चमचा. आणि यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून बेसन पीठ घालून घ्यायचे. छान असं हे हाताने अगोदरच एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचे आणि फक्त ही सोयाबीन आपल्याला छान अशी मीडियम फ्लेमवर परतून घ्यायची पॅनमध्ये घालून आणि एक दहा मिनटं लागतं ही सोयाबीन परतून घ्यायला. आणि मस्त अशी थोडी कुरकुरीत, थोडीशी नरम अशी ही मस्त अशी टेस्टी सुकी आपली सोयाबीन फ्राय बनवून रेडी झाली. ही अशा प्रकारे केलेली सोयाबीन फ्राय जी ती म मिस्टरांना खूप आवडती. तर त्यांचं थोडंसं राहिलेलं होतं, चार वाजेची भूक आणि टायमिंग झालेला होता सहा साडेसहाचा आणि आम्हाला सगळं म्हणजे संध्याकाळचं जेवण करता करता जवळजवळ साडेआठ नऊ वाजले होते. तर तोवर म्हटलं यांना थोडंसं काहीतरी खायला करून द्यावं म्हणून त्यांना ती सोयाबीन बनवून दिली. आणि त्यानंतर आता मी इथे मटकी बनवायला घेतलेली, तीही अगदी झटपट होणारी. तर तुम्ही बघितलं की मी मटकी शिजवून घेतलेली होती, मीठ टाकून मटकी शिजवून घेतलेली होती. आणि जी पॅन मी सोयाबीन बनवण्यासाठी घेतली होती ना, तीच पॅन मी न घासताच घेतलेली आहे ते ही मटकी बनवण्यासाठी. तर मी काय करत असते, कमीत कमी भांडे भरवण्याचा प्रयत्न करत असते आणि एकच भांडं जे ते यूज करत असते, धुवून यूज करायचं किंवा मग ते भांडं जर एवढं खराब झालेलं नसेल तर तसंच यूज करायचं आणि आपल्याला राहाडाही कमी होतो आणि आपली कामाचीही आणि वेळेचीही बचत होते. तर मी आता इथे बघा मसाला फ्रोझन क्यूब मी मसाल्याच्या बनवून ठेवलेल्या होत्या, ती क्यूब घालून घेतलेली पॅनमध्ये, त्यामध्ये तेल घालून घ्यायचे आणि एक साईड आपल्याला साधारण जे मसाले असते ना आपले, धना पावडर, हळद पावडर आणि लाल तिखट पावडर ही घालून घेतली. छान असे एक मिनिटभर परतून घेतली आणि त्यामध्ये मटकी घालून आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात रस्सा बनवून घ्यायचे, त्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचे, मीठ घालायचे, कोथिंबीर घालायची आणि ही मटकी जी ती आता आपल्याला एक साईड शिजून द्यायची. तर आपली मस्त अशी काळी रश्श्याची मटकीसुद्धा बनवून एक साईड शिजते, ती रेडी होऊन जाईल. तर या पद्धतीने मी खूपशी कामं जे ते दुपारच्या टायमिंगमध्ये बनवून ठेवत असते, करून ठेवत असते ना, तर मला वेळेवर स्वयंपाक करायला अजिबात वेळ लागत नाही. तर त्यानंतर आता मी मटकीसुद्धा शिजून आपली रेडी झालेली. त्यानंतर मी आता बिर्याणी बनवायला घेतलेली. तर बिर्याणीसाठी आपल्याला कांदा लागत असतो, तर तो कांदा तळून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा तळून घेतला आहे, जेणेकरून पुढच्या वेळेस मला पुन्हा बिर्याणी करायची असेल तर त्यावेळेलाही काम येईल. तर कांदा तळून ठेवलेला आहे. त्यानंतर पुन्हा एक तीन मोठे कांदे मी स्लाईसमध्येच कट करून घेतलेले होते, ते घालून घेतलेले कुकरमध्ये. ते छान असे ट्रान्सपरंट होतो तेलावरती परतून घ्यायचे. त्यानंतर त्याच साईजचा आपल्याला टोमॅटो मीडियम असा कट करून घ्यायचा आहे, तोही छान असा नरम होतो परतून घ्यायचा आहे मसाल्यांमध्ये. आणि यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा भरून आलं लसूण पेस्टही घालून घ्यायची, मशरूम घालून घ्यायचे, आपल्याकडे जे कुठले व्हेजिटेबल असेल ते घालून घ्यायचे आणि आपल्याला हे छान असं परतून घ्यायचे दोन मिनटं. त्यानंतर यामध्ये आपल्याला जे आपले घरगुती मसाले असतात ते घालून घ्यायचे, म्हणजे हळद पावडर, धना पावडर, ला काश्मीरी लाल तिखट पावडर, चवीनुसार मीठ आणि गूळ घालून घ्यायचे. आणि बिर्याणी मसाला जो आहे ना तो आपल्याला दोन टेबलस्पून यामध्ये घालायचे, कोथिंबीर घालायची आणि छान असे सगळे मसाले घालून आपल्याला हा हे म्हणजे व्हेजिटेबल्स घातलेले ना आपण फ्राय करायला, ते व्हेजिटेबल्स आपल्याला ह्या मसाल्यांसोबत छान असे परतून घ्यायचे. तेल सुटस तर सगळे व्हेजिटेबल्स परतून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं यात पाणी घालायचे आणि जास्त ग्रेव्ही नाही, अगदी हलकीशी ग्रेव्ही आपल्याला यात बनवून घ्यायची. तर मी छान अशी हे सगळे व्हेजिटेबल्स मसाल्यांमध्ये थोडंसं पाणी घालून शिजून घेतले. त्यानंतर यामध्ये आपल्याला छान असा टँगी फ्लेवर आला पाहिजे ह्या बिर्याणीला, त्यासाठी मी यामध्ये एक मेजरिंग कप भरून दही घातलेले, घट्टसर असं फ्रेश दही घातलेले.
दही घातल्यानंतर आपल्याला ही खट म्हणजे असं कंटिन्यूची कंटिन्युअसली ही भाजी जी ती हलवत राहायची, जेणेकरून दही जी ती फुटत नाही. तर छान अशी आपली भाजी जी ती शिजून रेडी झालेली, छान अशी ग्रेव्ही त्यात रेडी झालेली. तर थोडीशी ग्रेव्ही आपल्याला या करीमध्ये ठेवायची. त्यानंतर एक मोठा बाऊल घेतलेला आहे मी, तुम्ही एक साईड बघितला असेल, हा बिर्याणीसाठीच मी यूज करते. त्या बाऊलमध्ये खालच्या तळाला ना आपल्याला तूप लावून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक भाताची लेअर लावून घ्यायची आणि इकडे आपली ही मशरूम करी जी ती बनवून रेडी झालेली, यावरती कोथिंबीर भुरभुरायची आणि ही एक साईड ठेवून द्यायची. तर आपली ही करी बनवून रेडी झालेली आहे बिर्याणीसाठीची. त्यानंतर मी लोखंडी तवा जो आहे तो कमी गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे. त्या तव्यावरती आपल्याला हा जो पॉट आहे ना मोठावाला राईस टाकलेला आपण, तो पॉट ठेवून घ्यायचा आहे. त्यावरती जे आपण करी बनवलेली ना त्याची एक स्ला लेअर देऊन घ्यायची. त्यानंतर पुन्हा भाताची लेअर द्यायची आणि पुन्हा जी करी आहे ना जेवढी उरलेली तेवढी यावरती घालून घ्यायची. मी दोन लेअरमध्ये ही बिर्याणी बनवत आहे, तुम्ही एका लेअरमध्ये सुद्धा बनवली तरी चालेल. पाच जणांना पुरेल या प्रमाणात मी चारशे ग्राम जे ते तांदूळ घेतलेले होते, तर त्याची एवढी बिर्याणी बनवून रेडी होते. ती करी घालून घेतली, पुन्हा छान अशी त्यावरनं तांदळाची भाताची आपल्याला लेअर करून घ्यायची. आणि त्यानंतर आता यावरती आपल्याला दोन टेबल स्पून दोन टेबल स्पून भरून तूप जे आहे ना ते अशा प्रकारे पसरून पसरून बिर्याणीच्या वरनं घालून घ्यायचे, म्हणजे छान अशी चव उतरते आणि एकदम अप्रतिम चवीची सोप्या पद्धतीने आपली बिर्याणी बनवून रेडी होते. तर यावरूनच आपल्याला एक लेअर जी ती कोथिंबीरीची घालायची, एक लेअर जे ते पुदिना धुवून आणि चिरून घेतलेला होता त्याची लेअर घालून घ्यायची. त्यानंतर कांद्याची अशी लेअर घालून घ्यायची आणि बस आपल्याला आता ही बिर्याणी जी ती झाकण लावून छान अशी कमी गॅसवर दहा मिनटं याला ह्या बिर्याणीला दम देऊन घ्यायचं आहे. एकदम मस्त छान ज्यूसी आणि टेस्टी अशी आपली ही मशरूम दम बिर्याणी बनवून रेडी होते या पद्धतीने केली तर. आता शेवटचा आपल्याला अजून एक टच द्यायचा आहे यामध्ये, असेल तर करा, नसेल तर स्किप केलं तरी चालेल ही एक प्रोसेस. तर माझ्याकडे ना इथे इटेबल रोज वॉटर आहे आणि केवडा वॉटर आहे, तर याच्याने खूप छान अशी चव येते. आणि ते बघा तुम्हाला मिस्टरांचा हात दिसला असेल तर खूप छान अशी बिर्याणी बनवून रेडी झाली होती आणि त्यांना अशा प्रकारे बनवलेली बिर्याणी खूप आवडते. एकदम हॉटेल स्टाईल अशी बिर्याणी बनवली ना तर बनवून रेडी होते. तर मी दोन झाकणं भरून देते, केवडा वॉटर घातलेले पसरून पसरून घालायचे आणि दोन झाकणं भरून रोज वॉटर घातलेले खाण्याचं. आणि त्यानंतर आता इथे शाही बिर्याणी इसेन्स मी यूज करत असते, तर ते संपलेलं होतं, अगदी दोन तीन ड्रॉपच राहिलेलं होतं, तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी हे इसेन्सही दोन तीन थेंब घालून घेतलं. आणि दहा ते पंधरा मिनटं आता मी कमी गॅसवर ही बिर्याणी अशीच जे ते स्टीम होऊन देणार, हिला वाफ देऊन घेणार आहे. तर इथे ना आता बिर्याणीसुद्धा बनवून रेडी झालेली, मटकी बनवून रेडी झालेली, सॅलेड मी बनवून घेतलेलं होतं. बिर्याणीसोबत सॅलेड देते खूप छान जातं, तर मी सॅलेडही बनवून घेतलं. आणि त्यानंतर आता इथे अंड्यांचा राहाडा करायला काढलेला आहे. तर चार अंडे मी एका बाउलमध्ये देते घेतलेले आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेतली, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचे, चिली फ्लेक्स घालायचे आणि हे अंडे छान असे बाउलमध्ये फेटून घ्यायचे. छान असे फेटून झाले, एक मिनिटभर छान असे फेटायचे आणि त्यानंतर एका असे रुंद प्लेटमध्ये हे अंडे जे ते फेटून घालून घ्यायचे. आणि आता आपण एकदम सोप्या पद्धतीने पण खूपच टेस्टी असं एक चीज सँडविच बघणार आहोत. तर हे अंडा सँडविच आहे आणि मुलांना खूप आवडतं. तर माझ्या मुलांना खूप आवडतं हे, मी त्यांना टिफिनलासुद्धा देत असते. तर या पद्धतीने आपण हे सँडविच बनवायचे. तर आता मी तुम्हाला दाखवते. तर मी एक ब्रेड स्लाइस घेतलेली आहे आणि ती ब्रेड स्लाइस स्लाइस जी आहे ती आपण जे अंडं फेटून घेतलेलं ना त्यामध्ये छान अशी न घोळवून घ्यायची दोन्ही साईडनी आणि एक चीज स्लाइस जी आहे ती आपल्याला याच्यावरती ठेवून घ्यायची. आणि त्यानंतर पॅन पॅन जो तो आपण गरम करायला ठेवलेला होता ना त्यावर तेल लावून घ्यायचे आणि तेलावरती ही चीज साईज स्लाइस जी आहे ती ठेवून सॉरी ब्रेड स्लाइस जी आहे ती ठेवून घ्यायची. आणि याच पद्धतीने दुसरी जी ब्रेड स्लाइस आहे ना ती आपल्याला अंड्यामध्ये घोळून घ्यायची. आणि ह्या ही जी ब्रेड आणि चीजची स्लाइस आहे ना आपण तव्यावरती शेकायला ठेवलेली यावरती ही दुसरी स्लाइस ठेवून द्यायची. आणि बस दोन्ही साईडने आपल्याला तेल, तूप किंवा मग बटर लावून दोन्ही साईडने हे अर्धा अर्धा मिनटं ही जे सँडविच आहे ते मस्त असं मीडियम गॅसवर शि शेकून घ्यायचे. आणि खूपच सोप्या पद्धतीने पण एकदम चविष्ट आणि अप्रतिम लागणार असं हे आपलं अंडा सँडविच म्हणजे एक सँडविच बनवून रेडी होतो. मुलांना खूप आवडतं आणि खूप दिवसापासून त्यांचं चालू होतं, त्यामुळे त्यांची ही ही एक डिमांड जी आहे ती आज रविवारच्या दिवशी मी कंप्लीट केलेली आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे सँडविच बनवून घ्यायचे, चवीला खूप अप्रतिम लागतं, नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला आजच्या सगळ्या रेसिपी कशा वाटल्या ते माझ्यासोबत कमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून मलाही समजेल की तुम्हाला कुठल्या कुठल्या रेसिपीज बघायला आवडत्या, रेसिपीज बघायला आवडते की आपले रुटीन व्लॉग वगैरे बघायला आवडतात तेही मला कळतं. तर हे बघा इथे एक सँडविच मी तुम्हाला कट करून दाखवलं. या पद्धतीने आपल्याला सँडविच बनवून घ्यायचे. आणि याच पद्धतीने मी आता बिर्याणीसुद्धा एका पॉटमध्ये म्हणजे पॉटमधनं काढून दाखवते आणि आपल्या आजची थाळी कशी झाली ते तुम्हाला दाखवते. तर बिर्याणीसुद्धा खूप सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, तुम्ही बघितलं. आणि जर तुम्हाला बिर्याणी जर खायचीच असेल ना तर मी आवर्जून सांगेल तुम्हाला की तुम्ही मशरूम बिर्याणी ट्राय करा, कारण की ती छान अशी ज्यूसी लागते आणि मस्त अशी बनवून रेडी होते, सुकी सुकी असं लागत नाही बिर्याणी. तर नक्की अशी बिर्याणी जी ती तुम्ही ट्राय करा आणि बघा काय लुक आलेला आहे बिर्याणीला आणि अप्रतिम चवीची अशी आपली ही बिर्याणी बनवून रेडी झाली होती. तर नक्की तुम्ही ही रेसिपी जी आहे ते ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर मैत्रिणींनो आता आपण आलेलो आहोत व्हिडिओच्या एंडवरती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक देऊन मोटिवेट करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण की अशाच प्रकारचे नवनवीन आणि वेगवेगळे नाविन्यपूर्ण असे व्हिडिओज मी घेऊन घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते तुमच्यासाठी आपल्या या चॅनलवरती. तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओज येते आपल्या मित्रपरिवारात आणि नातलगांमध्ये शेअर करा. चला तर मग मैत्रिणींनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि श्री स्वामी समर्थ.